बिर्याणी आणि काय रस्सा मोबाईलवर पडेल. आज धुलीवंदन आहे म्हणून कार्यक्रम. चिकन नको लय दिवस.
याच्यात काय द्यायचं? याच्यात काय द्यायचं?
इथं बघा रस्सा झालाय मस्त असा झणझणीत.
ए पीठ देते की पीठ देते बारके. मग गोल प्लेट कुठं आहे?
त्यातच ती बाजूला.
काय भात थोडं थोडं खायचं.
बस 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 बस, नको भात नको.
एवढा भात भात
हा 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 नकोच.
पकड खा.
आहे का हात नका इकडे पुढे वळ.
आग दुखते ती डाळा बाई बस शिकू कसं दुखते ती आपली दुखते दुखते का मग काय लागली अरे दसऱ्याला आटी पडली ती. या
काय तिथनं बाजूला ठेवून एक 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 लागल तसं न्यायचं.
पडा रे नाही काय तिथं एक
भरायचे आहेत ना अजून.
बारा ती परत ठेव वर. पडला आता.
ढकल.
आधी पोरात दुखलं की.
उचल जरा एखादं.
हा
थांब.
हा
इकडं. काय गं देवा. दिली का बिर्याणी? बिर्याणी दिली का? हा बिर्याणी दिली का म्हणलं? हा
ही भरा वतायचा याच्यात पोती ही
काय
वतायची ती त्यात वतायचा ही भरायचा आहे.
वत की मग,
तिथं उचलून ठेवते.
वत की मग.
तर हे बघा, इथं सगळी शाळवाची शेंगाची पोती अशी व्यवस्थित इथं लावली. तर आईनं काय केलं होतं, इथं समोरच असं ठेवलेलं होतं. तर इथं कसे जागा नाही ना, असं झोपायला वगैरे जागा नाही, बसायला उठायला वगैरे असं जागा पुरत नव्हती. आई एकटी होती तेव्हा म्हणजे काय वाटत नाही असं, म्हणजे ॲडजस्ट करते ती, एकटीला किती लागते झोपायला जागा. पण आता मी पण आले आणि आई, आम्ही दोघीजण, कोण बाहेरचं पण येतं बसायला उठायला वगैरे, मग ते बरं वाटत नाही. सगळं आईनं पुढंच ठेवलेलं इथं. तर तिला पण उचलत नाही आता, एवढी 100-100 किलोची पोती आहे ती, तर तिला पण उचलत नाही एकटी, तर काय काय करणार ती. ह्याचीच मळणी बिळणी करूच तरच थकली आहे ती. तर इथं होता सगळा हा पसरा, तर इथं व्यवस्थित लावलंय. तर इथं असं हातरून वगैरे व्यवस्थित ठेवलंय आता. तर इथं व्यवस्थित हातरून वगैरे ठेवलंय. आणि इथं सगळं असं शाळवाची पोती इथे एका साईडला ठेवली ती, आणि ह्या साईडला अशी ही सगळी शेंगाची पोती आहेत, भुईमुगाच्या शेंगा असतात ना त्याची पोती वगैरे ठेवलेत. आणि इथं पण असं थोडं थोडं काय काय निघलेलंच आहे, मूग वगैरे ते इथं ठेवलेलं आहे. तर घरात जागा नाही जास्त, घर असं खूप असं म्हणजे छोटं आहे, एकच खोली आहे ही एवढीशी. इथून असं म्हणजे खोली आहे, तुम्हाला नंतर मी दाखवेनच, होम टूर देईन असं आईच्या घराचा. तर अशी एकच खोली आहे इथं. आणि ही एवढीच जागा आहे ना इथं, तुम्हाला दिसतंय बघा, ह्या तीन लादी आहेत ना, एवढीच जागा अशी बसायला उठायला झोपायला वगैरे आहे. तर आणि हे पण इथं ढेप लावले, कारण का इथं तुळी तुटली आहे ह्याची. तर बघा इथं तुटले, तर हे बघा, तर इथं असं तुटलंय. मग हे असं खाली आलं तर पत्रा पण बघा माझ्या हाताला लागतं या, एवढं म्हणजे हाईटला पण हे असं कमीच आहे, असं असं माझ्या हाताला लागतं हे. तर इथं अशी ढेप लावले, कारण का ही अशी तुळी खाली येऊ नये म्हणून. तर हे असं लावलं इथं. तर त्याच्यामुळे काय झालं, हे पत्रे वगैरे सगळं खाली आले आणि पाऊस पण पडलेला त्या दिवशी, तर इथं असं गळते पण ह्या साईडला सगळं. तर असं घराची परिस्थिती काय आहे ते पण तुम्हाला सांगेनच नंतर मी. तर एवढीच एक खोली आहे आमची फक्त, आणि इथं सगळा व्यवस्थित आता पसरा लावलाय. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.